विषयांसाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यातला एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो Maharashtra च्या इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. गेली दोन वर्ष Maharashtra च्या उद्योग विभागामार्फत जे काही उपक्रम राबवले जात आहेत, जी काही इंडस्ट्री येते, जे काही आम्ही एम ओ यू करतो, त्याच्याबद्दल एक अविश्वास पसरवण्याचा प्रयत्न कायमस्वरूपी ह्या दोन वर्षात विरोधकांकडनं झालेला आहे. आणि या दोन वर्षामध्ये अनेक वेळा मी सांगितले की कुठचाही प्रकल्प Maharashtra मधनं बाहेर जाण्याचा कधी प्रश्नच उद्भवलेला नाही. उलट केंद्र सरकारनं केंद्र सरकारची ताकद ही पी एम टेक्स्टाईल पार्क असेल, कोकणात होणारा लेदर पार्क असेल, जो बी डी पी गेला म्हणून सांगितला तो बी डी पी रायगडमध्ये होतोय तो असेल, किंवा या दोन वर्षामध्ये झालेली जवळजवळ पाच लाखाची पाच लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट असेल, याच्यामुळेच Maharashtra राज्य तीन वर्षानंतर सलग दोन वर्ष हे परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि विशेषतः कोकणाच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की काल दिघी पोर्टच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुमारे पाच हजार कोटी रुपये खर्च करून डेव्हलपमेंट करून उद्योग शहर बनवण्याचा जो निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे त्याबद्दल कोकणाच्या वतीनं मी मनापासून केंद्र शासनाला धन्यवाद देतो. प्राथमिक इन्व्हेस्टमेंट जी आहे या संपूर्ण औद्योगिक शहरामध्ये ती अडतीस हजार कोटीची आहे आणि अडतीस हजार कोटीच्या या इन्व्हेस्टमेंटमुळं एक लाख चौदा हजार हे रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. परंतु हे रोजगार उपलब्ध होत असताना हे प्रोजेक्ट बनेपर्यंत जे इनडायरेक्टली रोजगार मिळत असतात त्यांची संख्या देखील हजारामध्ये आहे. आणि केंद्र सरकार राज्य शासनाला उद्योग विभागामार्फत काही देत नाही अशा पद्धतीचा जो नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह सेट करण्याचा काही लोकांचा प्रयत्न असतो, त्याला पुन्हा एकदा केंद्र शासनानं चपराक लगावलेली आहे. काही लोक विचारतात की केंद्र शासनाच्या बजेटमध्ये काय मिळालं. उद्या आपल्याच कोकणामध्ये पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराचं भूमिपूजन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होतंय. देशातलं प्रथम क्रमांकाचं हे बंदर होणार आहे, सगळ्यात जास्त खोली असणारं हे बंदर आहे आणि त्याला शहात्तर हजार कोटी रुपये केंद्र शासन हे खर्च करत आहे. त्याच्यामुळे याचा परिणाम देखील डायरेक्टली इंड इनडायरेक्टली देशाच्या आर्थिक व्यवस्थेवर होणार आहे. देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये वाढ होणार आहे, Maharashtra च्या आर्थिक म्हणजे गुंतवणुकीमध्ये वाढ होणार आहे आणि पर्यायानं पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यातल्या लोकांना देखील रोजगार उपलब्ध करून या सगळ्या प्रोजेक्टमधनं मिळणार आहे. त्याच्यामुळं काल दिघी पोर्टच्या बाबतीमध्ये सरकारनं घेतलेला, केंद्र सरकारनं घेतलेला निर्णय हा कोकणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. कारण दिघी पोर्टपासून नवी नवं होणारे जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याचं अंतर देखील जवळ आहे.
आपली रेल्वे कनेक्टिव्हिटी दिघी पोर्टपासून जवळ आहे, समुद्र तर जवळच आहे आणि म्हणून या प्रोजेक्टमुळे म्हणजे पालघरचं वाढवण बंदर असेल किंवा दिघीचा प्रकल्प असेल, याच्यामुळे आर्थिक उन्नतीचा कायापालट या कोकणामध्ये व्हायला मदत होणार आहे. आणि RATNAGIRI जिल्ह्याच्या दृष्टीनं येत्या तीन ते चार दिवसामध्ये दहा हजार कोटीच्या प्रकल्पाचा एम ओ यू करण्याचा निर्णय हा Maharashtra च्या उद्योग विभागानं घेतलेला आहे. आणि नुसता एम ओ यू आम्ही करत नाही, तर RATNAGIRI तालुक्यातली एक हजार एकर जागा शेतकऱ्यांच्या संमतीनं त्या प्रकल्पाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये या प्रकल्पाची घोषणा होईल, त्याचा एम ओ यू होईल आणि एक हजार एकर RATNAGIRI तालुक्यातली जागा आम्ही संबंधित कंपनीला हँडओव्हर करू. त्याच्यामुळे नुसता एम ओ यू करत नाही आहोत, तर दहा हजार कोटीच्या प्रकल्पाला आपण जागा देखील देतोय. आज नव्यानं जे आपल्याला मेडिकल कॉलेज बांधायचं आहे त्याच्या जागेचं जे पाठीपुढं होतं ते देखील निर्णय घेतला आहे. चंपक मैदान जे साडेपाचशे एकर जमीन आपल्याकडे आलेली आहे त्यातली वीस एकर जमीन काल वैद्यकीय शिक्षण विभागाला द्यायचा माझ्या एम I D सीच्या प्रशासनानं निर्णय घेतला आहे. दोनशे कोटी रुपयाचं ट्रेनिंग सेंटर टाटाबरोबरचं त्या ठिकाणी होतं आहे, त्याचा देखील शुभारंभ परवा आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे RATNAGIRI जिल्ह्यामध्ये ओव्हरऑल उद्योग आणणं आणि उद्योगासाठी शैक्षणिक पात्रा पात्रता असलेले गुणवंत विद्यार्थी तयार करणं हे मिशन घेऊन आम्ही जे कामाला लागलेलो होतो त्याला आम्हाला यश आलेलं आहे. हेच मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं. जिल्हा स्तरावरचं आहे, माझ्या मतदारसंघाच्या संदर्भात मर्यादित आहे. मी आपल्याला एक उद्याची निमंत्रण पत्रिका दिलेली आहे. उद्या सकाळी अकरा वाजता माझ्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीचा कार्य अहवालाचा आढावाचं प्रकाशन अहवालाचं प्रकाशन हे आपले ज्येष्ठ शास्त्रज्ञ, मानवतावादी विचारवंत रघुनाथ माशेलकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये, ज्येष्ठ समाजसेवक सेवक विकास आमटे यांच्या उपस्थितीमध्ये आणि सुपस सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांच्या उपस्थितीमध्ये उद्या विदा सावरकर नाट्यगृहामध्ये होतोय. मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की आपण देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. उपस्थित राहून आपल्याला योग्य वाटलं तर प्रसिद्धी करावी. हे तिन्ही मंडळी येत आहेत, तर माझं आग्रहाचं निमंत्रण आहे, उद्या आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
गायकवाड यांनी मच्छीमार.
विरोध ऐकून घ्या, समृद्धी महामार्गाला देखील विरोध झाला. समृद्धी महामार्गाला विरोध करणारे कोण होते याचं देखील आत्मचिंतन Maharashtra तल्या जनतेनं केलं पाहिजे, याचा देखील विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं आणि राजकारण करून मतं मिळवायचा हा काही लोकांचा उद्योग झालेला आहे. या समृद्धी महामार्ग होऊ नये म्हणून देखील उबाठाच्या काही लोकांनी प्रयत्न केला, एन सी पीच्या काही लोकांनी प्रयत्न केला आणि काँग्रेसच्या देखील काही लोकांनी प्रयत्न केला, तरी देखील समृद्धी महामार्ग झाला. समृद्धी महामार्ग ही आता मला असं वाटतं की आपल्या Maharashtra ची लाईफलाईन बनलेली आहे. प्रचंड चांगल्या पद्धतीची वाहतूक त्या ठिकाणी होते, त्याच्यामुळे उद्योगाला देखील गती मिळालेली आहे. समृद्धी महामार्ग महामार्गावर अकरा नोड आम्ही एम I D C मार्फत डेव्हलप करतोय. तशाच पद्धतीनं वाढवण बंदर हे देशातलं प्रथम क्रमांकाचं बंदर आहे. याची डेव्हलपमेंट झाल्यानंतर लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. परंतु कदाचित टेंडरसाठी कदाचित आंदोलन असू शकतं, मला माहीत नाही, कारण हीच पार्श्वभूमी आहे. आता काल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो सिंधुदुर्गामध्ये पडला, त्याचं काही लोकांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे Maharashtra चं नाही देशाचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्यासमोर शंभर वेळा माफी मागायला आम्हाला काही कमीपणा वाटत नाही. पण त्याचं राजकारण केल्यानंतर काल तुमच्या लक्षात आलं असेल की टेंडर कोणाला दिलं, टेंडर कोणाला दिलं, टेंडर कोणी घेतलं. काल तिथल्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की जे टेंडर घेतलेली लोक आहेत ते माझ्या पक्षाचीच आहेत. मग आता आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करायची का? शेवटी हा नीतिमत्तेचा भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं हे कोणालाही भूषणावं नाही. म्हणून प्रत्येक ठिकाणी जे राजकारण करतात त्यांना मला एक विनंती वजा सूचना करायची आहे की निवडणूक आल्यानंतर तुम्ही तुमचं मत मांडा, तुम्ही तुमचा काय फेक नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करता तो करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर देखील राजकारण होतं पुतळ्यावर पडलेल्या, हे देखील Maharashtra नं बघितलेलं आहे. आणि काल त्याच्यातनं निष्पन्न झालेलं आहे की ते आजूबाजूचं काम करणारे बाकी कोणी नव्हते, तर उबाठाचे पदाधिकारी होते. आता आम्ही असं म्हणायचं की उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी हे असं निकृष्ट काम केलं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तर हे देखील राजकारण होईल. पण जनतेला कळलं की जे टाहो फोडून आंदोलन करत होते, पुतळा का पडला का पडला, त्या परिसराचं कामच या उबाठाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं होतं.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे का उबाठाच्या कार्यकर्त्यांनी किंवा ठेका घेतलेल्या त्यांच्या लोकांनी निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे पुतळा पडला?
मी अजिबात असं वाक्यप्रयोग केलेलं नाही. तिथल्या लोकप्रतिनिधींनी काल जे पत्रकार परिषदेमध्ये फोन इन सांगितलं ते मी सांगितलं की त्यांनी असं सांगितलं की या परिसराचं जे सुशोभीकरण केलेलं होतं याचं टेंडर आमच्या कार्यकर्त्यांना मिळालेलं होतं, ही वस्तुस्थिती आहे.
तर आपण मगाशी मी शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांच्या संमतीने त्याची काही चर्चा झाली की शेतकरी त्याचा?
तर नक्कीच चर्चा झालेली आहे, शेतकरी त्या मताशी सहमत आहेत. पण आपण जर मिऱ्याला समोर ठेवून हा प्रश्न विचारला असेल तर ती मिऱ्यामध्ये जागा नाही. एवढंच सांगतो की या प्रोजेक्टमुळं जगाच्या पातळीवर RATNAGIRI चं नाव जाईल.
कशाच्या बाबतीत?
सांगितलं, डिफेन्सच्या बाबतीतला प्रकल्प आहे, मागच्या वेळेस सांगितलं.
विधानसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा आपले उमेदवार आपण असणार आहात, तर एकंदरीत रत्नागिरीमध्ये पाहिलं तर एज्युकेशन हब आता होताना दिसतंय. एकंदरीत विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात आपली काय भूमिका?
मला थोडं असं सांगायचं की वि एज्युकेशनल हब होताना दिसतो याच्यापेक्षा एज्युकेशनल हब झालेला आहे. आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे, आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आपल्याकडे टाटाचं स्किल सेंटर होतं आहे, आपल्याकडे स्किल सेंटर ऑलरेडी एक झालेलं आहे, आपल्याकडे संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र आहे, आपल्याकडे डी फार्म आहे, आपल्याकडे बी फार्म आहे, आपल्याकडे एम फार्म आहे, आपल्याकडे मरीन इंजिनिअरिंग आहे, आपल्याकडे पॉलिटेक्निक आहे, आपल्याकडे I T I आहे आणि प्रायव्हेट कॉलेजेस तर आहेतच आहेत. त्याच्यामुळं व्हायच्या दिशेनं वाटचाल होण्यापेक्षा RATNAGIRI हा मुंबई पुण्यानंतरचा एज्युकेशनल हब आता बनलेला आहे. जवळजवळ दीड दीड हजार मुलं ही आता शिकत आहेत RATNAGIRI शहरामध्ये आणि हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो याचं मला मना मनापासून आनंद आहे.
आपल्यासमोर एक प्रतिस्पर्धी उमेदवार अ, शोधण्यासाठी उबाठाकडून या ठिकाणी चाचपणी केली जाते, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
लोकशाही आहे ना, प्रत्येकाच्या विरोधामध्ये लोकशाहीमध्ये उमेदवार उभा राहत असतो आणि मला असं वाटतं काय ठीक आहे, त्यांच्या मनात आलं मला बिनविरोध द्यायचं तर मला आनंदच आहे, पण मी लोकशाहीमध्ये ते शोधणारच आहेत उमेदवार, त्याच्यामध्ये मला वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
देवेंद्र भास्कर थोडेसे उशिरा आल्यामुळे रागवले.
झालं कोणावर रागवले?
प्रशासनावर.
एक लक्षात ठेवा, ते भाषण माझं ऐकलं का तुम्ही?
ऐकलं.
काय असतं, चिडलेल्या माणसाचं आणि आक्रमक माणसाचं फक्त आपण ऐकतो, संयमी माणसाबद्दल आपण काही बोलतो आणि त्याचं ऐकत नाही. हा कदाचित समाज आता दोष असावा तो. त्याच्यामुळे आता मी पण काल निर्णय घेतला की जिथं जाईन तिथं असं बोलायचं की त्याची न्यूजच झाली पाहिजे. त्याच्यामुळे माझं त्याच्यानंतरचं भाषण जर आपण ऐकलं असतं तर तुमच्या लक्षात आलं असतं मी काय सांगितलं. मी असं सांगितलं की सव्वीस जानेवारी, एक मे आणि पंधरा ऑगस्ट हे शासनानं डिक्लेअर केलेले झेंडावंदनाचे कार्यक्रम आहेत आणि त्याची वेळ ही फायनल होती. हा ध्वजस्तंभ लोकार्पणाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं माननीय भास्कर जाधव साहेबांचं निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव देखील होतं. एकशे वीस किलोमीटरचा पल्ला गाठून मला चिपळूणमध्ये जायचं होतं आणि त्यांना जो निरोप मिळाला होता तो कदाचित चुकीचा मिळाला होता, म्हणून ते प्रचंड आक्रमक झालेले होते. परंतु त्याला मी सौम्य भाषेमध्ये आणि हे सांगितलं की बाबा याच्यामध्ये नंतर सुधारणा करेन मी. पण माझ्या हे लक्षात आलं की संयमी माणसाकडे थोडंफार दुर्लक्ष होतं आणि आक्रमक माणसाकडे लक्ष वेधतं, जसं तुम्ही आता वेधलंय.
पण सर, त्या तुमच्या संयमी भाषणामुळे भास्करराव एकदम शांत झाले आणि ती वेळ पण निघून गेली. म्हणजे असं नाही की संयमी
नाही, त्यांचं चुकीचं होतं असं म्हणणंच नाही ना. प्रशासनाला पाच दिवसापूर्वी सांगून सुद्धा, हे बघा, मला जर त्यांचा अवमान करायचा असता तर कुठच्याही कार्यक्रमामध्ये त्यांचा फोटो टाकला नसता. बॅनर पण आपल्याला देतो मी, प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा फोटो आहे, निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव आहे. मी जरी त्यांच्या जागी असतो तर माझा पण हाच गैरसमज झाला असता की मला जाणीवपूर्वक डावललं जातंय का. पण त्यांनी जो मुद्दा मांडला, झेंडावंदन आणि ध्वज स्तंभ लोकार्पण हे दोन विषय आहेत. त्याच्यामध्ये उशीर झाला, मी जाहीरपणानं माजी सैनिकांची आणि व्यासपीठावरच्या लोकांची दिलगिरी व्यक्त केली ना.
मी मगाशी म्हणून एक उत्तर देताना सांगितलं की मी असा एक राजकारणी मला समजतो की माझ्यात मगरुरी आणि मस्ती नाही.
नाही सर, तेच सांगते, तुमच्या संयमी भाषणामुळे ते शांत झाले.
झाले ना, मी त्यांना सांगितलं ना, आणि मी हे पण सांगितलं ह्याच्या पुढे खेडला जाताना मी वेळेत जाईन. आणि त्याच्यामध्ये काय, जर एखादी गोष्ट आपल्याकडनं चुकली असेल तर ते कबूल करायला काय फरक पडतो? कदाचित त्याची एक चौकट होईल, पण सुधारणा तर होईल.
आरोप होत आहेत ते फक्त मला एकट्यालाच प्यावं लागतं असं म्हणणं होतं माझं.
नाही, याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला जाणवत असेल की प्रत्येक ठिकाणी गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींना टार्गेट करणं ही काही लोकांची फॅशन बनलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्या गोष्टीची शहानिशा जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र येऊन करत असतील, पुतळ्याच्या बाबतीमध्ये सर्वात प्रथम उपमुख्यमंत्र्यांनी देखील दिलगिरी व्यक्त केली, त्याच्यावर देवेंद्रजी देखील ही बाब दुर्दैवी असं त्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी देखील दिलगिरी व्यक्त केली, पण त्याच्यावर आता राजकारण किती करणार हा देखील प्रश्न आहे ना. कुठच्या गोष्टीवर किती राजकारण करावं हे देखील विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की देवेंद्रजींना प्रत्येक गोष्टीमध्ये टार्गेट करणं हे देखील योग्य आहे असं मला वाटत नाही.
तर तानाजी सावंत
सर, तुमच्या पक्षाचे मंत्री तानाजी सावंत यांनी एक विधान केलंय की आम्ही बा- सभेतनं बाहेर पडलो की आम्हाला उलट्या झाल्यासारखे वाटतात राष्ट्रवादीच्या बाबतीत.
मी हे ऐकलं नाही आणि पाहिलं नाही.
नाही पण सर, त्याच्यावर राष्ट्रवादी आक्रमक झाली एकच.
पण मी ऐकलंच नाही आणि पाहिलं नाही तर कोणी आक्रमक होऊन काय उपयोग? मी ऐकलंच नाही, बघितलं पण नाही.
सर, गणेशोत्सव येतोय.
तर यालाच धरून एक प्रश्न, तानाजी सावंतनी असंही वक्तव्य केलं होतं, केंद्रामध्ये मांडीला मांडी लावून बसतात आणि इकडे आंदोलनं करतात.
मी ऐकलं नाही, पाहिलं नाही.
सर, पण सत्तेत राहून काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आंदोलन केलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात, मूक आंदोलन. हे कितपत म्हणजे समाजापर्यंत काय संदेश जातोय?
मूकं केलं ना, मग ते कुठं काय बोलले?
पण सत्तेत राहून सुद्धा केलंय ना ते.
सर आगा
प्रत्येकाला लोकशाहीमध्ये सत्तेत असताना देखील आपल्या भावना प्रकट करण्याचा अधिकार असल्यामुळं मूक आंदोलन त्यांनी जे केलेलं आहे त्या संदर्भामध्ये त्यांच्या पक्षाने घेतलेला तो निर्णय आहे.
सर विधान महायुतीचा अ, उमेदवार म्हणून लढणार की शिंदे शिवसेनेचा स्वतंत्र उमेदवार म्हणून?
महायुतीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार. आधी पहिली गोष्ट माझी आपल्याला विनंती आहे, आम्ही शिंदे गट नाही आहोत. आता राहिलाय तो शिवसेना उबाठा गट राहिलाय. आम्हाला निवडणूक आयोगानं शिवसेना आणि धनुष्यबाण पण दिलेला आहे आणि या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत. महायुतीमध्येच शिवसेना पक्षाचा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा उमेदवार म्हणून मला तिकीट दिलं तर मी लढणार.
नाही दिलं तर म्हणजे आपण आपलं नाव आहे आपलं, पण भाजप पण एकाच
काही दिवसांपूर्वी
नाही, एवढा एवढ्या एवढ्या राजकारणामध्ये मी मस्ती असलेला कार्यकर्ता नाही किंवा मगरुरी असलेला कार्यकर्ता नाही.
पक्षात.
शिंदे साहेबांनी मला जर एबी फॉर्म दिला, कारण बाकीचे तिकीट मिळाल्याच्याच आविर्भावामध्ये आहेत, मला अजून नाही मिळालं आहे, मला जर तिकीट मिळालं तर मी लढेन.
पण महायुतीत.
सिटिंग एम एल ए ज्या ज्या पक्षाचे आहेत त्यांना उमेदवारी देण्याचा प्रस्ताव आहे का?
आणि प्रस्ताव असला नसला तरी त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी तसा जो माझ्या बाबतीत घेतला तर मी नक्की निवडणूक लढणार आहे.
RATNAGIRI विधानसभा मतदारसंघात भाजपने सुरुवात केली आहे उमेदवारी हे करण्यासाठी आणि तशा प्रकारे प्रयत्न सुरू झाले.
उद्या ह्या तिघांनी मिळून त्यांना तिकीट दिलं तर त्यांचा प्रचार करणार.
रिफायनरी विरोधकांशी एक पाऊल पुढे टाकून तुम्ही चर्चा केली, त्याला चांगलं यश आलं पहिल्या टप्प्यात. पुढच्या चर्चा बोलणी काही होतील?
रिफायनरीचे जे आंदोलक आहेत त्यांच्या मनामध्ये एक प्रचंड एक गैरसमज होता की पालकमंत्री म्हणून मी त्यांच्याबरोबर चर्चा करणार नाही किंवा त्यांच्या काही लोकांनी जे काही माझ्याबद्दल वक्तव्य केलं होतं तो कदाचित माझ्या मनामध्ये राग असेल, अशा पद्धतीच्या त्यांच्या भावना माझ्याबद्दलच्या होत्या. पण ज्यावेळी ते माझ्याबरोबर चर्चेला बसले त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी केलेली पहिली मागणी गुन्हे मागे घ्यायची ही ऑलरेडी शासनाने घेतली आणि तो कागद जी आर मी त्यांना दिलेला होता. तरी त्यांच्यामध्ये भावना अशी निर्माण झाली की आम्ही बोलू तरी शकतो. आता काही लोक रिफायनरीचं समर्थन करतात, काही लोक विरोध करतात, हे त्यांच्या देखील लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं माझी भूमिका पहिल्या दिवसापासूनची काय होती, जरी सॉईल टेस्टिंग झालेलं असलं तरी तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय, तिथल्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कोणावरही काहीही लादणार नाही. ही आमची शासनाची कालची देखील भूमिका आहे, आजची देखील आणि उद्याची देखील आहे. मग त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, त्यांच्याशी डायलॉग करावं लागेल, त्यांना समजून सांगावं लागेल आणि त्याच्यातनं काही निष्पन्न नाही झालं तर आमची भूमिका हीच आहे ना की जर कोणाला ती भूमिका पटलीच नाही तर त्याच्यानंतरचा आपण निर्णय घेऊ ना. पण हे बोलायलाच आमच्या समोर कोण येत नव्हतं, कारण त्यांच्यामध्ये असं भिनवलं जात होतं की उदय सामंत विलनच आहे. पण ज्यावेळी त्यांनी आमची भूमिका ऐकली किंवा त्या मायनिंगच्या बाबतीतली माझी भूमिका त्यांनी ऐकली की त्याला मी स्टे दिला, स्थगिती दिली आणि केंद्र सरकारला सांगितलं की अशा भागांमध्ये मायनिंग नको, एखादा प्रकल्प आणा, पण तो प्रदूषण विरहित आणा, ही त्यांचीच मागणी होती. त्याचा अर्थ तिथली लोकं प्रकल्पाला विरोध सरसकट करतात अशातला भाग नाही. त्यांचं हे देखील म्हणणं आहे की एज्युकेशनल काही इन्स्टिट्यूट असेल तर आणा, ऑटोमोबाईल सेक्टरमधला कारखाना आणा किंवा डिफेन्समधला कारखाना आणा. आता हळूहळू तिथं कारखानदारी यावी असं त्यांचं पण मत आहे. आणि रिफायनरीच्या बाबतीतले जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू, त्यांच्याशी डायलॉग करू आणि पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे.
पंचवीस तीस वर्षामध्ये RATNAGIRI जिल्ह्यात आलेल्या उद्योगांपेक्षा इथून घालवल्या गेलेल्या उद्योगांची पटीने जास्त आहे. त्यामुळे जिल्ह्याबद्दल उद्योजकांमध्ये वेगळा मेसेज गेलाय. ही परिस्थिती बदलेल का?
ही वस्तुस्थिती एकदम खरी आहे, कारण उद्योगमंत्री म्हणून मी दोन वर्ष सातत्यानं RATNAGIRI जिल्ह्यामध्ये प्रकल्प यावेत, कारण मी उद्योगमंत्री आहे म्हणून प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला आणि त्याला आत्ता मला यश आलं. हे ज्यावेळी मी उद्योजकांना सांगितलं की आता नाही आंदोलन होणार, मी त्याला जबाबदार आहे. मी माझं राजकीय सगळं पणाला लावेन, पण तुम्ही या इथल्या लोकांना तुम्ही रोजगार मिळवून द्या, हे ज्यावेळी मी उद्योजकांना सांगितलं त्यावेळी आता उद्योजक इथे या ठिकाणी यायला तयार झालेले आहेत. आणि म्हणूनच ते येताना आपल्याकडे शैक्षणिक देखील सुविधा उपलब्ध असाव्यात. पण मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, टाटाचं इन्स्टिट्यूट असेल किंवा स्किल सेंटर असेल, याचं पूर्वनियोजितच आपण सगळं करून ठेवतोय. आणि मला खात्री आहे की येत्या तीन ते चार दिवसामध्ये मोठ्या प्रकल्पाची घोषणा उद्योजक करतील आणि नुसती घोषणा होणार नाही तर त्याचा एम ओ यू नुसता होणार नाही तर एक हजार एकर जागा देखील आम्ही त्यांना ताबडतोब हँडओव्हर करू.
सर, पुढच्या आठवड्यात तुम्ही बोललात की रिफायनरी बरोबर चर्चा करणार. आता तुम्ही त्यांच्यावर चर्चा केलीच आहे, पण पुढच्या आठवड्यात नेमकी चर्चा काय?
त्यांच्या मनामध्ये काय ऐकून घ्यायला पाहिजे ना. शेवटी लोकशाहीमध्ये त्यांनी त्यांच्यापैकी एखाद्या कोणीतरी म्हटलं असेल की पालकमंत्र्याला मी जाळून टाकणार, हे काय त्यांचं सांघिक मत नाही हे त्यांनी मला सांगितलं ना. त्यामुळे त्यांचं म्हणणं की डायलॉग करायला आम्ही तयार आहोत, आमच्या काही अडचणी आहेत ते तुम्ही ऐकून घ्या, शासन म्हणून तुम्ही आम्हाला जे काय असेल ते सांगा, त्याच्यातनं काही मार्ग निघेल न निघेला नंतरचा प्रश्न आहे, परंतु निदान डिस्कशन तर सुरू होईल.
तर ध्वजावंदन विषय काय होता?
कसला
भास्कर जाधव यांच्याबरोबर
काय झालं,
भास्कर जाधव थोडेसे उशिरा आल्यामुळे रागवले.
कोणावर रागवले?
प्रशासनावर.
एक लक्षात ठेवा, त्या भाषण माझं ऐकलं का तुम्ही?